नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश इसाळ आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो आहोत. आज आपण उन्हाळी हंगामातील सूर्यफूल लागवडीचे नियोजन बघणार आहोत. बहुतांश पिकांची पेरणी ठराविक हंगामात वेळेत पूर्ण होणे हे अत्यंत आवश्यक असते, जेणेकरून पीक वाढीच्या काळात पिकांना आवश्यक असलेले हवामान पिकाला उपलब्ध होणे. प्रत्येक पिकाची वाढीच्या दरम्यान असलेली हवामानाची गरज ठरलेली असते. यात बदल झाल्यास पीक वाढीवर अनिष्ट परिणाम होतो. याला अपवाद सूर्यफूल पीक आहे. सूर्यप्रकाशाच्या तीव्रतेचा परिणाम न होणाऱ्या या पिकाला कोणत्याही हंगामाची लागवड करता येते. या पिकाचे उत्पादनावर कोणतेही अनिष्ट परिणाम होत नाही. मित्रांनो, आपण पिकासाठी विविध घटक लागणार आहे त्याच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण जमिनीची निवड कशी करावी त्याच्याबद्दल बघणार आहोत. सूर्यफूल लागवड करताना पाण्याचा चांगला निचरा होणारी मध्यम ते भारी जमिनीची निवड करणे अत्यंत उपयुक्त आहे. त्यानंतर आपल्याला जमिनीची निवड केल्यानंतर पूर्व मशागत ही अत्यंत आवश्यक असते. जमिनीची खोल नांगरटी करून कुडाच्या उभ्या आडव्या दोन तीन पाळ्या घ्याव्या. शेवटच्या कुडाच्या पेरणीपूर्वी हेक्टरी पंचवीस ते पं पंचवीस ते तीस किं गाळ्या चांगले कुजलेले शेणखत टाकावे. पेरणी कधी करावी? पेरणी उन्हाळी हंगामातील लागवडीतील फेब्रुवारीचा पहिला पंधरवाडा पेरणीचा उत्तम ठरतो. बागायत पिकासाठी लागवडीसाठी सरीभरंबा टोकन पद्धतीचे अवगण करावे. पेरणीचे अंतर काय असावे याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. मध्यम ते खोल जमीन पंचेचाळीस बाय तीस सेंटीमीटर, भारी जमिनीसाठी साठ बाय तीस सेंटीमीटर व संकरित वाण जर असेल तर साठ बाय तीस सेंटीमीटर असे आपण याची पेरणी करू शकतो. त्यानंतर आपण बियाण्याविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. पेरणी सुधारित वाणांचे आठ ते दहा किलो तर संकरित वाणांचे पाच ते सात किलोपर्यंत बियाणे आपल्याला वापरायचे असते. खत व्यवस्थापनाबद्दल बघायचं म्हटलं तर बागायती पिकासाठी नत्र साठ किलो, स्फुरद तीस किलो व पालाश तीस किलो प्रति हेक्टरी प्रमाणात द्यावे. यापैकी नत्र तीस किलो आणि पालाश यापैकी नत्र तीस किलो व पालाशची संपूर्ण मात्रा पेरणीवेळी द्यावी व नत्राची उर्वरित तीस किलो मात्रा ही पेरणीनंतर एक महिन्याच्या आत द्यावी. गंधकाचा कमतरता असल्यामुळे जमिनीची प्रति हेक्टरी वीस किलो गंधक पेरणीच्या वेळी खतातून द्यावी. त्यानंतर आपण या पिकातील आंतरमशागतीबद्दल बघणार आहोत. पेरणीच्या पंधरा ते वीस दिवसादरम्यान दोन रोपातील अंतर तीस सेंटीमीटर ठेवून विरवणी करावी. विरवणी करणे हे अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यानंतर पेरणी पंधरा दिवसांनी एक खुरपणी करावी, तसेच दोन कोळपण्या कराव्यात. पहिली कोळपणी पेरणीच्या वीस दिवसांनी, दुसरी कोळपणी तीस ते चाळीस दिवसांनी करावी. त्यानंतर आपण पाणी व्यवस्थापनाबद्दल बघणार आहोत. सूर्यफूल पिकाच्या वाढीसाठी संवेदनशील असते.
त्यामुळे त्याला गरजेनुसार पाणी देणे अत्यंत आवश्यक आहे. जसे की रोप अवस्थेत फुलकडी अवस्था, फुलोऱ्याची अवस्था, दाणे भरण्याची अवस्था या संवेदनशील अवस्थेत पाण्याचा ताण पडू नये. फुलकडी अवस्था हे दाणे भरण्याच्या अवस्थेत पाण्याचा ताण पडल्यास दाणे पोकळ राहतात व उत्पादनात घट येते. या प्रकारे संपूर्ण माहिती आपण सूर्यफूल पिकाची बघितलेली आहे. याचे आपण काही नवीन वाण बघत बघणार आहोत. लागवडीसाठी योग्य वाण पाहणार आहोत. जसे की सुधारित वाणाबद्दल बोलायचं तर भानू, जे काही पंच्याऐंशी ते नव्वद दिवसात येणारी याची जात आहे, त्याची उत्पादन क्षमता बारा ते तेरा क्विंटलपर्यंत आहे. फुले भास्कर ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसात येणारी व्हेरायटी सोबतच सोळा ते अठरा किलोपर्यंत सोळा ते अठरा क्विंटलपर्यंत उत्पादनाची हेक्टरी मिळते. संकरित वाणामध्ये आपण बघणार आहोत फुले रविराज, जे काही आपल्याला नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये येऊन जाते, त्याचे उत्पादन सतरा ते वीस क्विंटलपर्यंत आहे. K B S H one पंच्याऐंशी ते नव्वद दिवसात येणारे वाण, याचे उत्पादन बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत आहे. अशा रीतीने मित्रांनो आपण सूर्यफुलाचे संपूर्ण व्यवस्थापन बघितलेले आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करणं ना मात्र नक्की विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.